धन्यवाद सर. वर्गात बसून न देण्यापासून ते संविधानापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी खूप कठीण संघर्ष करावा लागला. पण तो संघर्ष करत असताना ताकद होती महान विचारांची, साथ होती प्रयत्नांची आणि चाड होती आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याची. अहो, एकदा संविधान वाचून तर बघा, अहो, एकदा संविधान अभ्यासून तर बघा, मग खरंच कळेल की बाबासाहेब किती मोठ्या उंचीवरचं व्यक्तिमत्व आहे. या देशामध्ये जेवढे अर्थतज्ञ आहेत त्या सगळ्या अर्थतज्ञांना एका अर्थतज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. ते अर्थतज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे कृषी तज्ञ आहेत त्या सर्व कृषी तज्ञांना एका कृषी तज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. ते महान कृषी तज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे कायदे पंडित आहेत त्या सर्व कायदे पंडितांना एका कायदे पंडिताचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. ते कायदे पंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये जेवढे धर्मग्रंथ आहेत त्या सर्व धर्मग्रंथांचा अभ्यास करणारे एकमेव धर्मतज्ञ, धर्मवेत्ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे देश बदलणारी क्रांती. म्हणूनच ते प्रत्येक भारतीयांच्या हृदयातील चमकणारं रत्न आहेत आणि म्हणूनच ते खऱ्या अर्थाने भारतरत्न आहेत. सूर्याप्रमाणे तेजस्वी विचारांच्या प्रकाशाने ज्यांनी क्रांती घडवली आणि देश बदलला ते ज्योतिबा फुले खरोखरच क्रांती सूर्य आहेत. अहो, या महापुरुषांचे वाणीने कुणीही आणि कितीही वर्णन केले ना तरी त्यांचे उपकार, त्यांचे ऋण भारतीयांवरचे कधीही फिटणार नाही. त्यांचं स्थान प्रत्येक भारतीयांच्या मनामनात आहे. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.